मित्रांनो, मी तुमच्यासाठी असे स्टॉक सिलेक्शन करायची मिरेकल पद्धत आणली आहे की ते तुम्ही तर Intraday साठी यूज करू शकतात आणि कधी एक दिवस होल्ड केलं तर त्यांना BTST साठी सुद्धा तुम्ही यूज करू शकता. पण कधी तुम्ही 2 ते 3 दिवस त्यांना होल्ड केलं तर ते swing trading तुम्हाला कामात येणार आहे, त्यामधनं तुम्ही बिग प्रॉफिट घेऊन जाणार आहे. हे विथ प्रूफ दाखवलंय मित्रांनो, Intraday चा स्टॉक BTST मध्ये कसा परफॉर्मन्स करतो, swing trading कसा परफॉर्मन्स करतो. 2 दिवसाचा चार्ट अनालिसिस तुमच्या समोर आहे लाईव्ह, तर व्हिडिओ पूर्णपणे व्यवस्थित पहा. सर्वात प्रथम असे स्टॉक शोधायसाठी आपल्याला बेसिक गोष्ट काय रिक्वायरमेंट आहे? व्हॅल्यूम. व्हॅल्यूम सोबत त्या स्टॉकचं ब्रेकआउट झालेलं हवं. आता व्हॅल्यूम सोबत ब्रेकआउट झाल्यामुळे काय फायदा होतो मित्रांनो? पहिल्या दिवशी Intraday मध्ये तो स्टॉक आपल्याला मोमेंटम देतोच, पण त्यामध्ये व्हॅल्यूम इन्क्रीज असल्यामुळे पुढचे 2 दिवस त्या स्टॉकमध्ये मोमेंटम असते आणि ही 2 ते 3 दिवसाची मोमेंटम पण आपण त्यामधनं कॅप्चर करू शकतो. व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग झाला आहे, शेवटपर्यंत पहा, कारण Intraday चे स्टॉक आपण swing मध्ये कसे कन्वर्ट करू शकतो ही पूर्ण स्ट्रॅटर्जी या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. चला तर मित्रांनो, व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. मी आपला कपिल आपल्या या Marathi Money च्या दुनियेमध्ये सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, तुम्हाला इथे चार्टिंगच्या साईडवर यायचं आहे. तिथे आल्यानंतर इथे वरती स्कॅनर दिसतंय, त्या स्कॅनरला तुम्ही कधी क्लिक केलं तर या प्रकारची काहीशी तुमच्या समोर विंडो ओपन होते. विंडो ओपन झाल्यानंतर हे मधला जो ब्रॅकेट आहे मित्रांनो, यामधला चौथं ऑप्शन आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. त्याचं नाव आहे volume shockers, stock with rising volume. म्हणजे असे स्टॉक आहे की त्यामध्ये व्हॅल्यूम हा रायझिंग, रायझिंग मीन्स काय, इन्क्रीज होतोय, वाढता व्हॅल्यूम आहे. तर हा रायझिंग व्हॅल्यूमुळे आपल्याला बेनिफिट काय होणार आहे मित्रांनो? एखादी लेवल आहे, तिला ब्रेकआउट केलेलं आहे स्टॉकने विथ व्हॅल्यूमने, तर ती ब्रेकआउट लेवल कधी सस्टेन केली स्टॉकने तर तो त्याच्यावरती 2 ते 3 दिवस अजून छान मोमेंटम द्यायची शक्यता असते. आणि हे मित्रांनो प्राइस ॲक्शन मधले की पॉईंट असतात आणि हेच की पॉईंट सहजासहजी कोणी कोणाला सांगत नाही, पण हे खास आपल्या चॅनलच्या व्ह्युअर्ससाठी आपण ह्या टाईपचे व्हिडिओ बनवत असतो. ह्या पॉईंटवर एक लाईक एक कमेंट बनतेच मित्रांनो. मग आजचे स्टॉक कसे असणार आहे? Intraday plus swing trading. मी चार्टवर गेल्यानंतर तुम्हाला दाखवणार आहे की कशा प्रकारे आपण यांना आयडेंटिफाय करू शकतो, आपला स्टॉप लॉस काय असेल, टार्गेट काय असणार आहे आणि त्याचबरोबर आपल्याला कोणता स्टॉक होल्ड करायचा आहे swing trading साठी आणि कोणत्या स्टॉकच्या त्याच दिवसाला प्रॉफिट बुक करून आपल्याला एक्झिट व्हायचं आहे. मित्रांनो, आपली स्टॉक अनालिसिसची प्लेलिस्ट आहे मित्रांनो, ती पण जाऊन तुम्ही चेकआउट करू शकता. आपण मागच्या काही व्हिडिओमध्ये आपलं स्वतःच्या रिक्वायरमेंटनुसार स्किनर कसं बनवायचं ते शिकलोय आणि आज आपण हे स्किनर इथून पिक केलेलं आहे. कधी तुम्हाला या संदर्भात परत आपलं स्वतःचं क्रिएट केलेलं स्किनर हवंय आपल्या कंडिशनवर, तर तुमची कमेंट आली तर आपण त्या स्वरूपाचाही व्हिडिओ लवकरात लवकर बनवूयात. आता मित्रांनो, आपण काय करणार आहे, सर्वात प्रथम याला रन स्कॅन करणार आहे. रन स्कॅन केल्यानंतर आपल्याला इथे खालच्या साईडला काही स्टॉक पाहायला मिळतात. तुम्हाला माहिती आहे, आपल्याला व्हॅल्यूमवर क्लिक करायचं आणि हायर व्हॅल्यूमवाले स्टॉक आपल्याला वरती आणायचे आहे. तर आपण स्टॉक चेकआउट करू आणि यामध्ये आपण स्विंग पोझिशन कशा प्रकारे बनवू शकतो किंवा कोणता स्टॉक आपण फक्त Intraday ला आपला प्रॉफिट बुक करून आपण निघू शकतो, ह्या दोन्ही स्ट्रॅटर्जी आता मी तुम्हाला चार्टवर सांगणार आहे. तर पहिला स्टॉक आहे मित्रांनो TV18. Let's checkout. मित्रांनो, इथे TV18चा स्टॉक आपण लावलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आपण जी रिक्वायरमेंट म्हटलेलो होतो की व्हॅल्यूम मध्ये इन्क्रीज हवंय, तर व्हॅल्यूम पहा तुम्ही इन्क्रीज आहे. इथे कधी तुम्ही पाहिला तर इथे पूर्ण फ्लॅट व्हॅल्यूम आपल्याला दिसतोय. तुम्ही चेकआउट करू शकता की व्हॅल्यूम एकदम फ्लॅट आहे आणि व्हॅल्यूम इन्क्रीज झाल्याबरोबर त्याने आपल्याला स्टॉक आयडेंटिफाय केला. आता Intraday साठी कशा प्रकारे पोझिशन बनवायची, तर Intraday साठी मित्रांनो पहिल्या 5 मिनिटाची कॅन्डल आपल्याला मार्क करायची आहे. स्टॉक दिल्याबरोबर यामध्ये एंट्री करायची नाही आहे. मार्केट सुरू झाल्यानंतर 9:15ला आपण या स्कॅनरवर येऊन जायचं आहे, पण आपल्याला स्कॅन केव्हापासून करायला सुरुवात करायची आहे, 9:25 पासून. मित्रांनो लक्षात ठेवा टायमिंग 9:25 पासून, कारण पहिल्या 5 मिनिटाची कॅन्डल बनवू द्यायची, मग 9:15 ते 9:20 ची एक कॅन्डल बनेल आणि तेव्हा पहिल्या 5 मिनिटाच्या कॅन्डलला ब्रेक करेल तेव्हाच आपला ट्रेड इनिशिएट होणार आहे ना, तर दुसरी कॅन्डल पण बनवू द्यायची आहे. म्हणून आपल्याला 9:25 ला ते स्कॅन करायचे आणि लगेच ते स्टॉक येतील ते आपल्या वॉच लिस्ट मध्ये टाकायचे. पोझिशन बनवायची का नाही बनवायची, टाकल्यानंतर आपण त्याचा चार्ट लावल्यानंतर आपल्याला पाहायचंय सर्वात प्रथम की इथे व्हॅल्यूम कशा प्रकारे आहे. व्हॅल्यूम हा डिक्रीज आहे आणि जी पहिली कॅन्डल बनली किंवा ती दुसरी कॅन्डल बनली 5 मिनिटाची, तिच्यात व्हॅल्यूम इन्क्रीज झालेला आहे का इतर दिवसापेक्षा? कधी आन्सर असेल यस, हा स्टॉक आपली रिक्वायरमेंट फुलफिल करतोय. ही पहिली रिक्वायरमेंट झाली. त्याने पहिल्या 5 मिनिटाच्या कॅन्डलचा हाय ब्रेक केला आहे का, तर केला आहे. आणि त्यामध्ये व्हॉल्यूम इन्क्रीज आहे का? आता पहा, मी तुम्हाला इथे दाखवतो. तुम्ही कधी ह्या मार्क खाली पाहिलं तर तुम्हाला इतर दिवसापेक्षा पहिल्या कॅन्डलचा व्हॉल्यूम हा इन्क्रीज दिसलेला आहे, म्हणजे दुसरी रिक्वायरमेंट सुद्धा इथे फुलफिल झालेली आहे. पहिल्या 5 मिनिटाचा कॅन्डलचा हाय ब्रेक केला, नंतर इतर दिवसापेक्षा इथे व्हॉल्यूम आपल्याला इन्क्रीज मिळालेला आहे, तर आपण इथे पोझिशन बनवणार आहे. तर पोझिशन कशी बनवायची मित्रांनो, जेव्हा दुसरी कॅन्डल क्लोज झालेली आहे आणि दुसऱ्या कॅन्डलच्या वरती तिसरी कॅन्डल निघायला सुरुवात केलेली, म्हणजे 9:25 ची कॅन्डलने वरच्या साईडला निघायचा प्रयत्न केला तर त्या ठिकाणी तुम्ही तुमची बाईंगची पोझिशन बनवायची. स्टॉप लॉस तुमचा हा पहिल्या कॅन्डलच्या खाली असणार आहे, म्हणजे पहिली जी कॅन्डल बनली त्याच्या खाली येणार आहे. तुम्ही स्टॉप लॉस पाहू शकतात मित्रांनो, नियर अबाउट 1 ते 1.25 रुपयाचा तुमचा इथे स्टॉप लॉस आलेला आहे. मार्केट अजून रनिंग आहे. तुम्ही कधी तारीख पाहिली मित्रांनो तर 10 जानेवारी 2024 आहे आणि कॅन्डल पाहिली तर ही करंट कॅन्डल आहे, 12 वाजून 40 मिनिटं झालेले. पण तुम्हाला सकाळीच ह्या स्टॉकने किती मोमेंटम दिली, इथून पॉईंट काउंट केले मित्रांनो तर तुम्हाला लक्षात येईल की तुम्हाला इथे 16% मिळाले मित्रांनो. किती? 16%. इथे महिन्याला पण मिळत नाही काही काही जणांना ट्रेडमध्ये. इथे आपण 16% पाहतोय. 9 पॉईंट इन्क्रीज केलेलं आहे. स्टॉकची व्हॅल्यू खूप कमी, त्यामुळे 9 पॉईंट सुद्धा हे खूप आहे.
आणि ह्या स्टॉकची किंमत कमी असल्या कारणाने मित्रांनो हिच्यामध्ये आपण क्वांटिटी जास्ती करू शकतो. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची, स्टॉकची किंमत कमी आहे पण तो पॅनिक स्टॉक आहे का हे पाहून घ्यायचं. कंपनीचं नाव TV18 branded stock आहे मित्रांनो, तर तुम्ही याला पाहू शकतात. पण याच्या ठिकाणी कधी पॅनिक स्टॉक आला तर आपल्याला तो फुल ऑन अवॉइड करायचा आहे. हे थोडंसं तुम्हाला तुमच्या अनालिसिसनुसार तिथे मॉडिफाय करावं लागणार आहे. तर इथे आपल्याला हा रिवॉर्ड मिळतोय. आता आपण याला नेक्स्ट दिवसासाठी होल्ड करायचंय का? तुम्हाला कधी हे प्रॉफिट सफिशियंट आहे तर तुम्ही इथे बुक करा. पण यामध्ये अजून एक स्ट्रॅटर्जी आहे, कधी तुम्ही इथे 10 लॉट बाय करताय तर तुम्हाला इथे 5 लॉट तुमचे बुक करून घ्यायचे, म्हणजे तुम्ही तुमचं प्रॉफिट इथे सिक्युअर करायचंय. राहिले तुमचे 5च लॉट. याला आपण नेक्स्ट दिवसाला घेऊन जायचंय का नाही घेऊन जायचंय याच्यासाठीची स्ट्रॅटेजी आता लक्षात घ्या. आता आपण याला स्विच करून 15 मिनिटामध्ये येऊन जायचंय मित्रांनो. चार्टला आपण जसंही स्विच केलं तर आपण इथे 15 मिनिटामध्ये आलोय. 15 मिनिटामध्ये आल्यानंतर आपल्याला काय करायचंय, कधी हा स्टॉक परत याचा डे हाय क्रॉस करून क्लोज केलं तरच आपण पुढचे स्टॉक हे कॅरी फॉरवर्ड करायचे आहे, म्हणजे नेक्स्ट दिवसासाठी घेऊन जायचे, अन्यथा आपण इथे आपलं प्रॉफिट बुक करून घ्यायचंय. या दोन स्ट्रॅटर्जी मित्रांनो. तो हाय ब्रेक करून क्लोज होईल दिवसाचा, त्याने आता रिसेंटली हा हाय लावलेला आहे, तर हा हाय जोपर्यंत ब्रेक करून वरती क्लोज करत नाही तोपर्यंत आपण याला स्विंग ट्रेडिंगसाठी घेऊन जायचं नाहीये. ही साधी कन्सेप्ट आहे मित्रांनो. याप्रमाणे तुम्ही त्याला ट्रेल करू शकता. पण जेव्हाही एक स्टॉक इतका मोठं प्रॉफिट देतो मित्रांनो 16%, तर या ठिकाणी तुम्ही त्याला पूर्णपणेच बुक केलेलं योग्य आहे. Because of काय की लहान स्टॉक याची मोमेंटम त्याने एका दिवसात भरपूर दिलेली, तर 2 दिवस तो ह्या रेंजमध्ये साईडवेज होण्याची शक्यता आहे, त्यामुळे आपण याला या ठिकाणी अवॉइड करू शकतो, आपलं पूर्ण प्रॉफिट सिक्युअर करू. आपण आता दुसऱ्या स्टॉकमध्ये पाहू की दुसऱ्या स्टॉकमध्ये आपण कशा प्रकारे पोझिशन बनवू शकतो ते. मित्रांनो आता आपण नेटवर्क 18 मीडिया पाहणार आहोत, त्यानंतर NCC limited पाहणार आहोत. 2 नंबरचा स्टॉक पाहणार नाही, कारण तो 21 रुपये आपल्याला अशा स्टॉकमध्ये एंट्री बनवायची नाहीये, म्हणून त्याला अवॉइड करायचं. हे तुम्हाला स्टॉक रिफाईंड झाल्यानंतरही आयडेंटिफाय करावं लागणार आहे मित्रांनो, हे लक्षात ठेवायचं. Because आपण इथे सेगमेंट निफ्टी 500 घेतलेला आहे, त्यामुळे आपल्याला असे स्टॉक आले. आपण हे सेगमेंट तुम्हाला तिथून बदलवता येईल, तर तुम्ही सेगमेंट बदलूनही स्टॉक सिलेक्ट करू शकतात. आपण निफ्टी 500 मध्ये पाहतोय, त्यामध्ये आपल्याला 8 स्टॉक आलेले, 500 स्टॉक पैकी फक्त 8 स्टॉक स्कॅन करून दिलेले. आता आपण हे 2 स्टॉक चेकआउट करूयात. मित्रांनो इथे आपण नेटवर्क 18 लावलेला आहे. तुम्ही पाहू शकता की या ठिकाणी आपल्याला व्हॅल्यूम बिलकुल डिक्रीज झालेला दिसतोय, म्हणजे काही स्वरूपाचा व्हॅल्यूम नाही. आणि आज जी पहिली कॅन्डल आहे त्या कॅन्डलला कधी आपण मार्क केलं मित्रांनो, तर त्या कॅन्डल पासून खाली कधी तुम्ही व्हॅल्यूम पाहिला तर हा इन्क्रीज होताना दिसतोय. तर इन्क्रीज व्हॅल्यूम बरोबर जेव्हा ब्रेकआउट होतो ना ते सस्टेन करतंय. तर तुम्ही पाहू शकता पुलबॅक आला पण एकदम नॉर्मल आला, मार्केट परत वर जातंय, परत लहान पुलबॅक घेतोय, मार्केट लगेच वर जातंय. आणि आता वरच्या साईडला मार्केट ऑलमोस्ट फ्लॅट होऊन गेलेलं आहे, पण तरीही प्राइस खालच्या साईडला ड्रॉप होत नाहीये. आणि कधी आपण इथे पोझिशन बनवायचा विचार केला असता तर आपल्याला पॉईंट किती कॅप्चर झाले असते, कधी आपण ते पाहिलं. ह्या इथून पाहणार आहोत आपण.
कारण आपण तिसरी कॅन्डल जशी वरती निघते तेव्हा आपण पोझिशन बनवणार आहे. आणि आपण हाय पॉईंटला पाहिलं तर तुम्ही इथेही पाहू शकतात की इथेही 13% आपल्याला हे यामधनं प्रॉफिट मिळालेलं आहे मित्रांनो. 1, 2, 3%ची गोष्ट नाही चालू, इथे 13%. दोन्ही स्टॉक आपण जेही पाहिले ते प्लस 10%च्या वरती आपल्याला रिटर्न दिलेला आहे. सिमिलर आहे, तुम्ही जितकी क्वांटिटी घेतली निम्मी क्वांटिटी बुक करून याला तुम्ही जेव्हा 15 मिनिटामध्ये कन्वर्ट करणार मित्रांनो, तर डे हाय जसाही ब्रेक होईल तर तशी तुम्ही तुमची पोझिशन इथे कॅरी फॉरवर्ड करू शकता. मित्रांनो, इथे NCC चा स्टॉक लावलेला आहे आणि तुम्ही यातही पाहू शकतात की आपण जे स्कॅनर काढलंय ते किती ब्युटिफुल वर्क करतंय, की व्हॅल्यूम बिलकुल डिक्रीज आहे आणि आजच व्हॅल्यूम इन्क्रीज झालेला आहे. तुम्ही कधी पहिली कॅन्डलला मार्क केलं मित्रांनो, इथे पहा पहिली कॅन्डल 9:15 वाजेची आहे, 5 मिनिटाची, तिला कधी मार्क केलं या ठिकाणी तुम्ही त्याच कॅन्डलचा खाली लाईन आलेली तिथे व्हॅल्यूम कधी पाहिला तर तुम्हाला तो इन्क्रीज झालेला दिसेल ह्या व्हॅल्यूम पेक्षा. म्हणजे पहिलं साईन आपलं कन्फर्म झालं, व्हॅल्यूम कंटिन्यू इन्क्रीज होतोय आणि इन्क्रीज बरोबर ब्रेकआउट झालंय, तर आपली एंट्री या ठिकाणी बनते, बाय इनिशिएट होतोय, आपला स्टॉप लॉस या ठिकाणी आहे आणि मार्केट स्लो आणि स्टडी हे वरच्या दिशेला आपल्याला जाताना दिसतंय. आता आपण इथे पॉईंटचा कधी विचार केला तर आपल्याला किती पॉईंट पाहायला मिळत आहे, कधी आपण इथून लावलं आणि आतापर्यंतचं हाय पाहिला तर आपल्याला 6% प्लस आणि 12 पॉईंट या स्टॉकमध्ये पाहायला मिळत आहे, नियर अबाउट 6.75% आहे मित्रांनो. अशा टायमाला व्हॅल्यूम इन्क्रीजच चालू आहे आणि स्टॉक वर जातोय, तर इथे सेम स्ट्रॅटर्जी आहे की तुम्ही तुमचा प्रॉफिट डे एंडच्या इथे 50% बुक करायचं, 50% ठेवायचं. स्टॉप लॉस काय होणार आहे तुमच्या नेक्स्ट दिवसाला, तर त्यासाठी तुम्हाला 15 मिनिटांमध्ये चार्ट कन्वर्ट करायचा आहे. 15 मिनिटांमध्ये कधी तुम्ही चार्ट कन्वर्ट केला मित्रांनो तर तुम्हाला थोडंसं लिटिल बिट प्राइस ऍक्शन इथे पाहायचंय. प्राइस ऍक्शन कसं पाहायचं, हे स्विंग दिसतंय खालच्या साईडला, तर ह्या स्विंगच्या खाली तुमचा स्टॉप लॉस टाकून द्यायचा नेक्स्ट दिवसाला. म्हणजे तुम्ही ऑलरेडी इथे बाय केलेलं आहे, तुम्ही दुसऱ्या दिवसाला पण एवढं तर तुम्हाला प्रॉफिट भेटणारच आहे. आणि कधी गॅप अप ओपन झाला, स्टॉक परत वरच्या दिशेला गेला तर तुम्ही तुमचं प्रॉफिट हे ट्रेल करू शकता. ट्रेलिंग स्टॉप लॉसवर तुम्हाला कधी व्हिडिओ हवा असेल की swing trading मध्ये आपण स्टॉप लॉस कसं काय ट्रेल करायचं आणि जास्तीत जास्ती प्रॉफिट कशा प्रकारे अर्न करायचं, तर यासाठी तुम्ही कधी कमेंट केला तर मी लवकरात लवकर या स्वरूपाचे सुद्धा व्हिडिओ बनवून देईल मित्रांनो तुम्हाला. आता तुम्हा सर्वांमध्ये उत्सुकता असेल की नेक्स्ट दिवशी मित्रांनो ह्या स्टॉकने कशा प्रकारे परफॉर्मन्स केलेले होते, की जे आपण 3 स्टॉक पाहिले होते की त्यांना Intraday तर आपण परफॉर्मन्स करताना पाहिलंच होतं, पण BTST साठी ते कसे होते आणि येणाऱ्या 1 ते 2 दिवसाच्या swing trading साठी ते कसे होते.
तर आपला पहिला नियम काय होता swing trading आणि BTST साठी, ते डे हायला क्लोज व्हायला हवे. तर हा स्टॉक डे हायला क्लोज झाला मित्रांनो.
तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता इथे NCC चा चार्ट लावलेला होता. 10 तारीख होती मित्रांनो जेव्हा आपण Intraday चा व्हिडिओ शूट केलेला होता आणि आज तुम्ही पाहू शकतात की 11 तारीख आहे आणि मार्केट गॅप अप ओपन झालेलं होतं आणि ओपन झाल्यानंतर पहिल्या 15 मिनिटाच्या कॅन्डलवर मी मार्क केलेला आहे मित्रांनो, 202 पर्यंत हा स्टॉक गेलेला दिसतोय. आपण जेव्हा शूट केलं होतं तेव्हा तो जवळपास आहे ना 6%च्या आसपास आपल्याला प्रॉफिट देत होता मित्रांनो. दुसऱ्या दिवशी गॅप अप ओपन झाला आणि गॅप अप ओपन झाल्यानंतर कधी आपण पाहिलं तिथूनच तर वर कुठपर्यंत गेला आणि पॉईंट कधी काउंट केलं तर मित्रांनो इथे जवळपास 4 पॉईंट आपले ॲडिशनल झालेले आहे आणि इथे आपल्याला 22 पॉईंट मिळालेले. आणि तुम्ही नोटीस करू शकता मी ज्याप्रमाणे तुम्हाला स्टॉप लॉस ट्रेल करायला लावलेला होता की तुम्ही तुमचा स्टॉप लॉस या ठिकाणी ठेवू शकता, तो सेफ आहे. आणि दुसऱ्या दिवशी मार्केट गॅप अप ओपन होऊन वरच्या लेवललाच सस्टेन करते. मग आपला स्टॉप लॉस कुठे येणार आहे? ह्या लेवलला आपला स्टॉप लॉस सस्टेन येणार आहे. तुम्हाला प्रॉफिट बुक करायचं तर तुम्ही प्रॉफिट बुक करू शकता. तुम्हाला अजून एक दिवसासाठी होल्ड करायचं तर तो तुम्ही करू शकता as per your risk reward. तुम्हाला कधी प्रॉफिट सफिशियंट आहे तर तुम्ही इथून एक्झिट सुद्धा घेऊ शकतात मित्रांनो. आणि BTST मध्येच पाहिलं तर पहिलीच कॅन्डल कधी तुम्ही पाहिले मित्रांनो तर त्याच कॅन्डलने आपल्याला सर्वात मोठा दिवसाचा हाय हा लावून दिलेला आहे. हा तर झाला एक स्टॉक. आता दुसऱ्या स्टॉकने कशा प्रकारे परफॉर्मन्स केलाय ते चेकआउट करूयात मित्रांनो. इथे दुसरा स्टॉक लावला आहे नेटवर्क 18 मीडिया. आता आपण पाहू शकता की आपण त्या टायमालाही बोललो होतो की इथे प्राइस फ्लॅट झालेली आहे, पण हायर पॉइंटलाच प्राइस स्टॉप झालेली होती, त्यामुळे आपल्याला इथे BTST साठी किंवा swing trading साठी आपण जाऊ शकतो. आता तुम्ही कधी इथे पाहिलं मित्रांनो तर स्टॉकची पहिलीच कॅन्डल किती मोठी बनलेली आहे तुम्ही पाहू शकता, पहिलीच कॅन्डल, आणि दिवसाला तिचा हाय ब्रेक करून परत नवीन एक हाय लावलेला आहे. आणि कधी आपला ट्रेड आपण तिथून मेजर केला होता तिथून आपण कधी याला BTST साठी घेऊन गेलो असतो, आपण कधी ह्या ट्रेडला कॅरी फॉरवर्ड केलं असतं BTST साठी किंवा swing trading साठी तर आपल्याला किती पॉईंट मिळाले असते हे आपण इथे स्वतः पाहू शकतो मित्रांनो. तर इथे आपल्याला जवळपास 29 पॉईंट मिळाले असते आणि 2 दिवसात मित्रांनो 28% रिटर्न या ठिकाणी आपल्याला मिळालं असतं. आणि तुम्ही अजूनही पाहू शकता की व्हॉल्यूम हा इन्क्रीज आहे आणि स्टॉक हा आपल्या डे हायलाच बंद झालेला आहे. तुम्ही हे स्टॉक क्रॉस चेक सुद्धा करू शकता चार्टवर जाऊन मित्रांनो की यांनी कशा प्रकारे परफॉर्मन्स केलंय. तारीख आहे 10 जानेवारी आणि 11 जानेवारी, हे 2 दिवस आहे. Intraday साठी आपण 10 जानेवारी पाहिली होती आणि सेकंड डे आपण BTST किंवा swing साठी आपण 11 तारीख आता पाहतो आहे. तर यामध्ये सुद्धा मित्रांनो 28% आपल्याला पाहायला मिळत आहे. नियम काय होता, डे हायला कधी स्टॉक क्लोज होईल तेव्हा आपल्याला त्याला कॅरी फॉरवर्ड करायचा, अन्यथा आपल्याला करायचा नाहीये. तर आता NCC आपण पाहिला आहे की तो डे हायला बंद झालेला नाहीये, तर त्या स्टॉक मधनं फुल प्रॉफिट करून आपण एक्झिटही घेतलं तर चालेल. पण हा स्टॉक जेव्हा डे हायला बंद झालेला आणि नवीन डे हाय लावलेला आहे तर मित्रांनो जो स्टॉप लॉस आपला या ठिकाणी होता तो स्टॉप लॉस आपण आता या ठिकाणी आणणार आहे. म्हणजे आपलं एवढं प्रॉफिट तर इथे बुक झालेलंच आहे. आणि आता नेक्स्ट दिवसाला 12 जानेवारीला काय होतंय तर हे स्वतः तुम्ही मला कमेंटमध्ये टाकायचं आहे मित्रांनो. तर आता आपण शेवटचा जो स्टॉक होता आपला तो चेकआउट करूया मित्रांनो. हा आपला पुढचा स्टॉक होता TV18. हा आपण उतरता क्रम पाहिलेला आहे आता 11 तारखेचा स्टॉकचा. आता इथे पहिली कॅन्डलला कधी मी मार्क केलं मित्रांनो तर तुम्ही पाहू शकतात की कॅन्डल ही खाली तारीख पण आहे
टाइम पण आहे. तर तुम्ही पाहू शकता डे हायच्याच आसपास ओपन झाली आणि स्टॉक हा ऑलमोस्ट पूर्ण दिवसभर डे हायच्याच आसपास तिथे फिरत होता. एकदा डे हाय ब्रेक करून पण वर गेलेला होता, तिथेच फिरत होता आणि व्हॉल्यूम पण इन्क्रीज होता. म्हणजे यामध्ये पण कधी BTST आणि swing trading कधी होल्ड केलं असतं तर आपल्याला इथे लॉस तर नव्हताच, ऑलमोस्ट तीच प्राइस होती, फक्त आजच्या दिवसाला आपल्याला काही खास रिटर्न भेटलं नसतं. पण मी तुम्हाला स्टार्टिंगला पण बोलला होता, जेव्हा आपण इतके पर्सेंटेज एका दिवसाला लहान स्टॉकमध्ये मिळतात तर आपण याला बुक करणंच योग्य आहे. ॲज पर your target आहे मित्रांनो, ते तुम्हाला थोडंसं मॉडिफाय करावं लागेल, ते तुम्हाला स्वतः काही डिसिजन तिथे ऑन the spot घ्याव्या लागतील. मी तुम्हाला सगळे रेशो सांगायचा प्रयत्न करतो की असं केलं असतं तर काय झालं असतं किंवा तसं आपण विचार केला असता तर काय झालं असतं. पण आता नेमकं तुम्हाला प्रॉफिट कधी योग्य तर तुम्ही तिथून एक्झिट व्हा, नव्या दिवशी नवा ट्रेड, नो टेन्शन. अशा प्रकारे आपण ट्रेड करू शकतो मित्रांनो. तर ही तुमच्यासाठी खास मी स्ट्रॅटर्जी आणलेली होती, यूज करून पहा. आणि स्कॅनर पाहिलं तुम्ही किती अमेझिंग वर्क करतंय Intraday प्लस swing trading. यामध्ये Intraday होईल, BTST सुद्धा होईल आणि swing trading पण होईल. तर हे तिन्हीसाठी तुम्ही हे स्कॅनर यूज करू शकतात. फक्त रिक्वायरमेंट एक आहे की प्रॉफिट बुक करत जायचंय, लॉट साईज ही काढत जायची, पूर्ण लॉट साईज ही कॅरी फॉरवर्ड करायची नाही, हे नेहमी लक्षात ठेवायचंय. जितकी तुमची साईज आहे Intraday काही क्वांटिटी बुक करायची, दुसऱ्या दिवशी BTST मध्ये तुम्हाला चांगलं प्रॉफिट झालं तर तिथे काही क्वांटिटी बुक करायची आहे आणि नंतर तुम्ही 1 किंवा 2 दिवसासाठी क्वांटिटी होल्ड करायची. स्टॉप लॉस ट्रेल करून घ्यायचा. स्टॉप लॉस ट्रेल केल्यामुळे तुम्हाला कोणत्याही क्वांटिटीमध्ये लॉस होणार नाहीये, सगळ्यांमध्येच तुम्हाला प्रॉफिट होणार आहे, ज्या प्रकारे मी तुम्हाला स्टॉप लॉस ट्रेल करायला लावला. अशाच प्रकारचे व्हिडिओ कधी हवे असतील किंवा तुम्हाला अजून तुमची काही रिक्वायरमेंट असेल तर कमेंट नक्की करा मित्रांनो. कमेंट आल्या की तुम्हाला Intraday स्पेसिफिक हवंय, BTST साठी हवंय, STBT साठी हवंय, swing trading हवंय. swing trading पण तुम्हाला 2 ते 3 दिवसासाठी कधी तुम्हाला होल्ड करायचंय, म्हणजे मिनिमम एक हप्ता आपण गृहीत धरू, कधी एक हप्ता तुम्हाला होल्ड करायचंय तर त्याच्यासाठीची स्ट्रॅटर्जी वेगळी असते. कधी तुम्हाला 2-3 वीक होल्ड करायचंय तर त्याच्यासाठीची स्ट्रॅटर्जी वेगळी असते आणि कधी तुम्हाला 1 महिना किंवा 1.5-2 महिने होल्ड करायचं तर त्याच्यासाठीची सुद्धा स्ट्रॅटर्जी वेगळी असते.
यासाठी मित्रांनो तुम्हाला कमेंट करायचं आहे की तुम्हाला swing trading कशा प्रकारे हवी. तुमच्या ज्या संदर्भातल्या कमेंट ज्या असतील त्या संदर्भातला व्हिडिओ आपण लवकरात लवकर बनवूयात.
आणि याची डिटेल माहिती आपण आपल्या Telegram ग्रुपला देत असतो. Telegram ग्रुपची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आपल्या चॅनलतर्फे फ्री वेबिनार सुद्धा घेतला जातो मित्रांनो, त्यामध्ये ॲडव्हान्स प्राइस ॲक्शन शिकवली जाते. तर त्या फ्री वेबिनारला पण जॉईन व्हायचं असेल तर अपस्टॉकची खाली लिंक दिली, त्याद्वारे कधी तुम्ही अकाउंट ओपन केलं तर तुम्हाला त्या फ्री वेबिनारमध्ये एंट्री ही मिळते. याची डिटेल माहिती तुम्हाला Telegram चॅनलवर मिळेल. आणि अशाच प्रकारचे कधी व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील मित्रांनो तर तुमच्या लाईक आणि कमेंट आल्या तरच मी ही सिरीज अजून कंटिन्यू नवीन नवीन प्रकारे तुम्ही स्टॉक कसे सर्च करू शकतात याच्या टिप्स प्रोव्हाइड करणार आहे मित्रांनो. आणि अशाच प्रकारचे कधी तुम्हाला व्हिडिओ पाहायला इंटरेस्ट असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.